Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इंदापूर विधानसभेच्या आता येऊन ठेपलेल्या निवडणुकीसंदर्भात त्या भूमिकेबाबत आज आपण पत्रकार परिषद घेत आहे. तर या पत्रकार परिषद मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीत जे उमेदवार आत्ता लादला आहे आमच्या, म्हणजे ते नामदार हर्षवर्धन पाटील त्यांना आमचा काँग्रेसचा विरोध आहे. विरोध का आहे तर आमचं काँग्रेस भवन जी इमारत ST स्टँडच्या शेजारी इंदापूरमध्ये आहे, तर ती काँग्रेस पक्षाच्याच मालकीची आहे, हे सातबारा दर्शवतो. तर आमचं असं म्हणणं आहे की सदरची इमारत आमच्या आम्हाला ताब्यात द्यावी. आम्ही खूप वर्ष मागं लागलो. जसं त्यांनी काँग्रेस सोडली तर आमच्या ताब्यात दिलं नाही काँग्रेसकडे, त्यांनी ती मूळ काँग्रेसकडे परत द्यावी, जेणेकरून काँग्रेस आम्हाला इथं जिल्ह्यात तालुक्यात वाढेल, अशी आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांनी जर आम्हाला इमारत नाही दिली तर आम्ही वर आम्ही पक्षाला सांगणार आहे की आम्ही बाबा यांना विरोध करा, तिकीट मिळू नाही म्हणून, असं म्हणणं आहे आमचं.
त्यातून तिकीट मिळालं तर?
त्यातून तिकीट जर काँग्रेस भवन ताब्यात दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर आम्ही वरिष्ठ जे काय आदेश होईल, त्यांनी सांगितलं की आम्ही तिथं त्यांना महाविकास आघाडीच्या बैठकीत आम्ही बोलू.
सध्या विरोध.
सध्या विरोध.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.